नमस्कार, संविधान न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मोहोळ शहर येथे माझ्या विरोधात का प्रचार केला या कारणाने मारहाण, पाच जणांविरोधात तक्रार दाखल. मोहोळ तालुक्यातील सिद्धार्थनगर परिसरात मोहोळ नगरपरिषद निवडणुकीत हरलेल्याचा मनात राग धरून मोहोळ नगरपरिषद नगराध्यक्ष पदाच्या अपक्ष महिला उमेदवारांच्या घरी येऊन प्राणघातक घटना मोहोळ शहरातील सिद्धार्थनगर परिसरात ही घटना समोर आली आहे. निवडणुकीच्या वादातून मारहाणीचा गंभीर प्रकार घडल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी अनिल मधुकर क्षीरसागर, कीर्तिरत्न अनिल क्षीरसागर, वर्षा आनंद क्षीरसागर, दादाराव नारायण क्षीरसागर व विश्रांत नारायण क्षीरसागर अशा पाच जणांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. फिर्यादी राजरत्न मोहन क्षीरसागर, वय अठ्ठेचाळीस, व्यवसाय व्यापारी, राहणार सिद्धार्थनगर मोहोळ यांनी दिलेल्या माहितीनुसार कौटुंबिक मालमत्तेच्या कारणावरून बराच काळ वाद सुरू होता. दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सुमारे आठ वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी फिर्यादीच्या घरी आले. आरोपी अनिल क्षीरसागर यांनी लाकडी काठीने मारहाण केल्याचा आरोप असून कीर्तिरत्न क्षीरसागर यांनी हाताने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच विश्रांता व वर्षा यांनी फिर्यादीच्या पत्नी व मुलांनाही शिवीगाळ व दमदाटी करण्यात आली. विश्रांता व दादाराव क्षीरसागर व वर्षा यांनी फिर्यादीच्या पत्नी व मुलांनाही शिवीगाळ व करण्यात आल्याचे तक्रारीत नमूद आहे. या घटनेत फिर्यादी जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले आहे.